जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाफळकर वस्ती बार्डी शाळेतील शाळा व्यवस्थापन समितीची बैठक संपन्न झाली आणि नवीन पुढील 2 वर्षाच्या कालावधीसाठी अध्यक्षपदी रामदास माळी तर उपाध्यक्षपदी प्रवीण कवडे यांची निवड करण्यात आली. तसेच इतर सदस्यांची त्यामध्ये नितीन वसेकर, अनिल भारत वसेकर, दीपाली टेके, सविता वसेकर, वर्षा वसेकर, स्वाती शिंगटे, रुपाली वसेकर, वैशाली वसेकर, माधुरी पवार, लक्ष्मी पांचाळ तसेच ग्रामपंचायत सदस्य सुदामती माळी, शिक्षणप्रेमी बिभीषण वसेकर यांचीही बिनविरोध निवड खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. यावेळी मुख्याध्यापक किरण ढोबळे यांनी शासकीय नियमांची, शाळा व्यवस्थापन समितीच्या सूचनांची माहिती दिली. तसेच नवीन समितीने शाळेच्या भौतिक सुविधा, विद्यार्थ्यांची गुणवत्ता तसेच शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव काम करणं आवश्यक आहे, असे सहशिक्षक ज्ञानेश्वर दुधाने यांनी सांगितले. यावेळी शाळेच्या वतीने ज्ञानेश्वर वसेकर यांच्या शुभ हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी गोरख वसेकर, सुनील वसेकर, विनोद वसेकर, समाधान वसेकर, अरुण माळी, अनिल कांतीलाल वसेकर, विद्या वसेकर, योगिता वसेकर, संगीता वसेकर आदी जण व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मुख्याध्यापक किरण ढोबळे, सहशिक्षक ज्ञानेश्वर दुधाने यांनी अधिक परिश्रम घेतले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.